हिंदू समाजाची बाजू घेणं, हे मातं भडकावणं हे कुठल्या चौकटीत आहे हे मला कळत नाही अजूनपर्यंत. मुळामध्ये आपल्या देशामध्ये जिथे 80% हिंदू समाज राहतो आणि हिंदू समाजावर अगर सातत्याने त्यांना सणासुदी साजरी करायला देत नाही, त्यांच्या सणासुदीच्या वेळी पाकिस्तान जिंदाबादचे नारे दिले जातात, हिरवे झेंडे फडकवले जातात, त्या लोकांना लव जिहाद, लँड जिहादच्या नावाने आमच्या माता भगिनी असतील किंवा हिंदू समाजाच्या विरुद्ध जिहादी लोक अगर षडयंत्र करत असतील तर ह्या सगळ्याच्या समर्थन हे जे संबंधित तक्रारदार आहेत ते करतायत का? त्यांनी मला त्याचं उत्तर द्यावं ना. मोदी साहेबांना पत्र लिहिण्याच्या अगोदर माझ्याबरोबर एका खुल्या व्यासपीठावर यावं, माझ्याशी चर्चा करावी की नेमकं मी जे मांडणारे भूमिका आहे त्याच्यामध्ये अगर त्यांना कुठला आक्षेप असेल, आपल्या देशामध्ये राहूनच आपल्या देशाच्या विरोधात अगर कोणी भूमिका घेत असेल, पाकिस्तान जिंदाबाद म्हणत असेल, हिरवे झेंडे फडकवत असेल, तर त्याला हे संबंधित जे खान कोण आहे त्याला समर्थन करतात का? त्याच्याबद्दल पण एक पान मोदी साहेबांना त्यांनी लिहिलं पाहिजे. जे मुळामध्ये आमची भूमिका समजून घ्यायची नाहीये, तुमच्या भूमिका न समजता फक्त नितेश राणे वाईट दिसतो, पण मुळामध्ये आमच्या हिंदू समाजाला जे सातत्याने त्यांच्यावर हल्ले होत आहेत, जिहाद करण्याचा त्यांच्यावर प्रयत्न होतोय, त्या विरुद्ध अगर आम्ही भूमिका घेत असू, हिंदू समाजाच्या बाजूने भूमिका, तर आम्ही चुकलो कुठे आहे? आम्ही पाकिस्तानमध्ये उभा नाही आहे, आम्ही भारतामध्ये उभा आहे, इथे हिंदू समाज पण राहतो. पण त्या मला वाटत नाही कुठलं चुकीचं आहे. म्हणून पत्रव्यवहार मोदी साहेबांना करण्यापेक्षा माझ्याकडे आले, माझ्याबरोबर बसले, काय बाबा आपकी भूमिका क्या है, आप क्यों ऐसे ऐसे स्टेटमेंट पास करते हैं, ते अगर माझ्यासमोर चर्चेला आले तर त्यांच्या प्रत्येक प्रश्नाला उत्तर देण्यासाठी मी तयार आहे. परत तुम्हाला सांगतो, देशामध्ये राहून, भारत देशामध्ये राहून आमच्या तिरंग्याला जे तिरंगा म्हणतात, वंदे मातरम आमच्या बरोबर म्हणतात, आमच्या देशामध्ये राहून पाकिस्तानचा तिरस्कार करतात, पाकिस्तानच्या विरोधात भूमिका घेतात. जेव्हा कोणीही आमच्या गणेश चतुर्थी, हनुमान जयंतीच्या मिरवणुकीवर जे जिहादी दगड मारतात, त्या जिहाद्यांचा जे विरोध करतात ते आमचे मुसलमान आहेत ना, आणि त्यांच्यासाठी अगर अशा पद्धतीच्या योजना आणत असतील तर त्याच्यामध्ये चुकीचं काय? मी पहिल्या दिवसापासून बोलतोय. तुम्ही कदाचित काय होतं, पूर्ण भाषण नाही आपलं आवडेल तेवढं काढावं आणि मग चालवावं, ह्यामुळे हे त्रास आहे. मुद्दा माझा असा आहे, माझं म्हणणं आहे की आमच्या राष्ट्रप्रेमी मुसलमानांच्या विरोधात आम्ही पहिलेही नव्हतो, आजही नाही आहे.